कृष्ण हरी. आज आलोय आपण पंढरपूरमध्ये. पंढरपूरमध्ये वळूंच्या किमती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज माघवारी निमित्त पंढरपूरमध्ये बैल बाजार भरला आहे. आपण सर्व बैलांच्या किमती व जात हे व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
चल रा. हट हट सर्व चल.
हो नमस्कार.
नमस्कार, बोला.
कुठल्या गावचा आहे?
ही आवे.
आवे.
हां,
बरोबर. हे कुठल्या जातीचा वळू आहे?
कपिला जाते जवळ आहे.
कपिला जातीचा.
हां, या बैलाला 5.5 वर्ष आहे.
किती वय आहे याचं? 5 वर्ष.
हां, दाताला आता कडे दाताला आहे, जुळला आता.
दाताला कसा आहे? कडदात जुळला आहे. काय काय वैशिष्ट्य आहे ते
ह्या बैल आता रेससाठी चालतोय जास्त.
रेससाठी?
हां,
आता तुम्ही कशासाठी वापर करताय?
आता आपण रेतनसाठी वापरतो ब्रिडिंग.
रेतनासाठी, ब्रिडिंगसाठी.
हां हां, आपण रेट 1000 रुपये ठेवला याचा.
काय रेट ठेवलाय ब्रिडिंगला? 1000 रुपये.
हां, चल
पंढरपूर माघवारी निमित्त बैल बाजार.
सर सोन्या सोन्या हट सर. वा.
1000 रुपये रेट ठेवलाय का?
हो
आतापर्यंत ह्याला कुठल्या प्रदर्शनात नेलता?
हो, भरपूर नेलाय. मायने मायनेला नेलाय, विटा मायने.
कुठं? विटा मायणी.
हां, एक नंबर काढला विटा मायनेला, एक नंबर दिला.
नंबर कुठं काढलाय ह्यानं? कुठं? विटा मायणीला एक नंबर, इंदापूरमध्ये दुसरा, महूदमध्ये पहिला.
इंदापूरमध्ये दुसरा दिला, मोहोदमध्ये पहिला दिला, गेल्या वर्षी पंढरपूर पहिला दिला.
बरोबर. कुठल्या गोळी पाहिजे साहेब?
आता ह्याची पैदास आपल्याला काय माहीत, आपण आणला नाही वेळ घरगुती.
आणलेला आहे का?
हां, रेसमध्ये पळायला आणला आपण. मग
बरोबर. मोबाईल नंबर सांगा एक.
मोबाईल नंबर 9730
हां
150 420.
हां. तर बघू शकता मित्रांनो, कपिला जातीचा मोठ्या मापाचा वळू आहे. ब्रिडिंगसाठी चालू आहे. ओके.
नमस्कार.
कुठल्या गावाचा आहे?
नेवरे.
नेवरे. काय नाव ठेवलंय बैलाचं?
शंभू.
शंभू. दाताला कसा आहे?
चौसा आहे.
चौथा. तरी किती वय आहे?
घरी दुसरा एक बैल आहे ना, कालवडे येते 2-3.
हा हा. कुठल्या वळूची पैदास आहे?
ही रेसच्याच बैलाची पैदास आहे, उमऱ्यातला कानगुडे, कानगुड्यांच्या बैलाचे, चंदरचे.
उंबऱ्यातला कानगोडे. बरोबर. खिल्लारमध्ये कुठली जाती ती?
ही काळा मोरा.
काळा मोहरा. बरोबर. काय काय वैशिष्ट्य आहे त्याची
वैशिष्ट्य हे जी बैल रेसला पाळलेला आहे, रेसला पाळायला आता आपण एक 6 महिन्यापूर्वी गायांना चालू केला, 6-7 महिन्यापूर्वी.
रेसला? म्हणजे आता रेतनाला चालू केला म्हणा.
आधी आता रेतनाला चालू केलेला आहे. आधी रेसला पाळायला ह्याचा आदतपासून चांगल्या चांगल्या मैदानात गुलाल झालेला आहे इथं. आणि तापाडपणा, बाकी कातन शरीर, बाकी सगळे ह्याचं म्हणजे पाहिजे तर रेसच्या वासरांसाठी आणि दिखावपणाला बी दोन्ही ह्याच्यात ह्याची म्हणजे पैदा चांगली पडणार आहे.
तरी आतापर्यंत कुठं कुठं मैदान मारली तिनं? रेसला कुठं कुठं पळवलाय?
ह्याला चाकणपर्यंत नेलाय आपण.
चाकणपर्यंत.
हां, दोन्ही खांदे पब्लिकनं पळतो, दोन्ही खांदे पब्लिकनं पळतो.
कुठल्या खांद्यानं पळतोय? दोन्ही खांदे पळतोय. बरं बरं.
नंबरात कुठं कुठं बसला आतापर्यंत?
नम्रात लय ठिकाणी झालं आमच्या भागात, सर्रास बऱ्याच ठिकाणी आदतमध्ये गुलाल केलेले आहेत. आता मग सांगता येणार ना, कारण लय मैदान सारखी त्याला 11 महिन्यापासून आपण बाहेर काढलेला आहे. 13 महिन्याचा गुलाल झालता जळवलीच्या मैदानात.
हां हां बरोबर. आता रेट मला काय रेट ठेवला याचा?
1,500 रुपये घेतले.
1,500 रुपये. गाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा की.
माझं नाव विशाल सुभाष पाटील, राहणार नेवरे आणि मोबाईल नंबर आहे 9529741821.
हां. महिन्याची कालवड आहे?
ही 11 महिन्याची कालवड आहे.
11 महिन्याची.
हा, 11 महिना चालू आहे.
कुठल्या वळूची पैदास आहे ही?
ही सतीश मामा होनराव यांच्या पाखऱ्या, ती कुंडी लाईनच्या पाखऱ्या वळूची पैदास आहे.
ती कुंडी लाईनच्या पाखऱ्याची पैदास आहे काय? बरं बरं. ही काजळी खिलारमध्ये येत आहे का?
नाही, कोश आहे तिथे, कोसा खिलार.
कोसा खिलार. काय काय वैशिष्ट्य आहे त्याचं? वय किती आहे आता?
ही आता 11 महिना चालू आहे का?
11 महिने. दाताला आदत आहे का?
आदत आदत, हो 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 हो.
मग फक्त तुम्ही दाखवायसाठी घेऊन आलाय?
हा, दाखवासाठी, विकायची नाही.
बघू शकताय तुम्ही मित्रांनो, तिकोंडी लाईन मधली पैदास आहे ही. त्यांचा मोबाईल नंबर पण घेतलेला आहे. त्यांच्याकडं रेतनासाठी वळू पण आहे, तुम्ही त्यांना संपर्क करू शकताय.
नेवर नेवर
हे हिटवर वगैरे आलती का आतापर्यंत?
नेवर जाणार नाही ना, 11 महिन्याची आता शिक हो. अजून एक वर्ष 1.5 वर्ष शीटवर येत नाही ते.
11 महिन्याचे, वर्ष 1.5 वर्ष हिटवर येत नाही.
चालतं.
नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. गर्निंग गावचा सिकंदर दस्तगीर मलानी.
बरं बरं.
गर्निंग के.
काय नाव ठेवलं याचं?
सर्जा.
सर्जा. दाताला कसा आहे?
साधा ते.
सहा दाती. कुठल्या वळूची पैदास आहे?
हे आटपाडीच बैलाची पैदास आहे सर्जाची.
सर्जाची.
दुडकीट पाटलांनी नेलेला, आता चिकमहूदवाल्यापाशी आहे.
हां हां. काय वैशिष्ट्य येते त्याची?
सर्जा बैलाची पैदास.
वैशिष्ट्य काय आहे ते? वैशिष्ट्य काय आहे त्याचे?
वैशिष्ट्य म्हणजे चित्रमोरा कोसा.
चित्रा मोरा कोसा.
हा, धनगर कोसा.
बरं बरं.
कांबळ नाही, बेंबाट नाही, काय वान चांगला, देशीमध्ये प्युअर.
रेतनासाठी चालू केलाय का?
रेतनासाठी.
काय रेट ठेवलाय?
2000 रुपये.
2000 रुपये. मोबाईल नंबर सांगा की.
7058 157064.
हां हां हां. बघू शकताय मित्रांनो, एकदम मोठ्या मापाचा वळू आहे. ओके.
नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. चळे आंबे.
सगळ्या आंब्याचा आहे काय?
हा.
बरं, दाताला कसं आहे?
सायदाती.
सायदा ते काय?
हा.
बरं, काय रेट आहे याचा?
5 लाख.
5 लाख. अरे तसं नाही, ब्रिडिंगसाठी रेट काय आहे?
हा, 10,000 रुपये.
1000 रुपये घरपोच.
हा, घरपोच.
बरं, घरी म्हैस आली तर?
घरी आले 700 रुपये.
700 रुपये.
700.
नेऊन हे करायचं म्हणलं तर किती अंतरापर्यंत जातात?
1000 रुपये. लांब लांब जातोय, इकडं 50-60 किलोमीटर पत्र जातोय.
बरं, कुठल्या कुठल्या जातीतला ही रेडा?
पंढरपूर, सोलापुरी.
पंढरपुरी आहे काय?
सोलापुरी, सोलापुरी.
सोलापुरी आहे काय?
हा.
बरं, सोलापुरीमध्ये आणि पंढरपुरीमध्ये काय फरक आहे?
सोलापूरमध्ये नाकाडी जातीला शिंगाला चौका माग.
बर बर, आणि पंढरपुरीमध्ये काय असतं?
त्या सोलापुरी. पंढरपुरीमध्ये शिंगाला हे जरा नाकाडाला कमी असतो.
विकत आणलाय, घरी तयार केला.
विकत आणलाय का घरी तयार केला रे?
नाही नाही, विकत आणला सोलापूरला.
सोलापूर आणलाय का? कितीला आणला होता दादा?
बारका होता तेव्हा आणलेला 60-70 हजार रुपये, लय बारीक होत.
कितीला?
60,000 रुपयाला आणलं होतं, एवढं एवढं पिल्लू होतं.
बरं, आता कितीपर्यंत काय विकायला कसं आहे?
आता 3 लाखाला मागते ते, आम्ही 5 म्हणतोय.
5 म्हणताय काय?
5 म्हणतो.
बरं बरं, 3 पर्यंत मागणी होते.
हा, 3 पवतर मागणी.
नाव आणि मोबाईल नंबर सांग दादा.
मयुरी शिकरे, 7276559640.
ठीक आहे, धन्यवाद.
ही ढेकळेवाडी,
ढेकळेवाडी, मंगळवेढा तालुका, मोहोळ तालुका.
मोहोळ तालुका. हां
बरं, ही तुमच्याकडलं आहे का कालवड?
हा, आमच्या बहिणीच आहे.
बरं, कुठल्या पेठ जाईल?
हे खिलार, प्युअर खिलार कोसाची.
खिलारमध्ये आहे काय? बरं, किती महिन्याचा आहे वासरू?
ही वासरू आता 1.25 महिना चालू आहे.
आता सहावा चालू आहे का?
हां,
बरं, काय म्हणजे प्रदर्शनाला आणलंय का विक्रीला आणलंय?
प्रदर्शनाकरता आणलेलं आहे.
बर
कुठल्या वळूची पैदास आहे?
हे सोनक्याचा मल्हारी हाके, त्यांच्यापाशी राम म्हणून बैल होता, त्या बैलाची पैदास.
बर, काय म्हणजे कितीपर्यंत त्याला मागणी होते काय?
याला आता 2.25 लाखापर्यंत मागते ती.
मागते ते.
हो, आणि नाही विकत नाही, पैदाशी करता पायाला आहे हौसनं.
बर, तुमचं काय विकायचं नाही का मग? बर बर बर.
आणि सोलापूरला, पुसेगावला, अजून 3-4 ठिकाणी, इंदापूरला पहिला क्रमांक दिला.
हो, ह्याचं वैशिष्ट्य काय?
वैशिष्ट्य म्हणजे ह्याची वासरं रेसला पळते ती जास्त.
हा, म्हणजे बैलगाडा शर्यतीसाठी ह्याचे पैदास.
बैलगाड्या शर्यतीला ह्याच्यापासून ह्याची पिल्लं तयार होणार.
बर बर.
हा, असं आहे. आणि ह्या लेवलचाच ह्याला बैल भरायचा परत, आणि अशीच वासरं आपली पायदास.
बरं, ह्याला खुराक काय देताय मामा तुम्ही?
खुराक ह्याला शेंगदाणा पेंड आहे, गहू भुसी आहे, पुन्हा म्हणलं तर अजून सातूचं पीठ असतंय.
बर, सातू.
होय, सातूपासनं त्याचं प्रोटीन काय लागणार शरीराला भरपूर प्रमाणात मिळतं.
बरं, सातून काय होतं याला? मिळतंय.
हा,
बरं बरं, ही जरा तोंडाचा आणि लयच देख ना होई.
लय एकनं म्हणजे ह्याची आई सुद्धा सुंदरच आहे.
काजळी खिलारमध्ये येते का? काजळी खिलारमध्ये येते का?
हा, काजळा खिलार आता याला काजळा आहे, पण थोडासाही सदगुरी कलर आहे, पण रेसला एक नंबर आणि मैदानावर बी म्हणलं तर प्रथम क्रमांक ही घेतच.
घेतंय काय?
हो, घेतय. टाच अजून कुठेही जाऊ दे, अजून दुसरी पुढं प्रदर्शन आहे
आणि ही कोणाकडला आहे?
ते ती काय कल्पना नाही.
तुमच्याकडला आहे?
पोपट तनपुरे, मोबाईल नंबर सांगा.
7773
7773 92 36 36.
92 36 36.
याला कुठं कुठं नेऊन आणलंय तुम्ही?
इंदापूरला, पुसेगाव, परत इकडे सोलापूर.
बरं, किती कसं नंबर आला याचं?
पहिला बसला.
सगळीकडे पहिला.
पहिलं
बरं, ही किती वयोगटात बसते?
वर्षातील वर्षातील.
किती वयोगटात? वर्षाच्या आतमध्ये पहिला याचा.
हा, वय ह्याचं 6 महिने, 6 महिन्याचं वय.
बर,
पेतय अजून 2 टायमाला या आईला.
काय सांगताय?
हो, आईला पेतय
आईला पित आहे अजून, दूध पिते.
याची आई कुठे आहे मग?
2 टायमाला घरी आहे.
आय घरी आहे.
मग आता 2-4 दिवस आत हा,
सकाळी आणलंय, सकाळी आणलंय 10 11ला, 10 10:30 11ला हेच आणलंय.
सकाळी आणली.
पुन्हा अजून येत आहे
आता लगेच वाहनात भरून घरला नाही.
हा, नाही,
म्हणजे रोज याला अपडाऊन चालू आहे का 2 दिवस?
हा, म्हणजे तिकडं 2 दिवस नव्हतं, एक प्रदर्शन आज 1 तास 1.5 तास आणलं.
आज आणली.
प्रदर्शन
हा हा, मग प्रदर्शन संपलं की घरला आता असं आहे. आणि 2 टायमाला पियत यायला
त्या
येत आहे अजून.
दुधाचं नाही, अजिबात नाही, नाही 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 नाही.
आईचं दूध काढताय तुम्ही? काहीच काढत नाही. किती दूध देते काय आहे का कल्पना?
गाई साधारण 3-3.5 लिटर गाई दूध देते,
बरं, ती गाय ती म्हणजे ह्याची आई पण एकदम टॉपची आहे.
टॉप लेवलचीच आहे.
बरं, किती जागा या तुमच्याकडे?
हा, 2 तर गाय आहेत
दोन आहे त्या होय. म्हणजे ही नाद आणि छंद म्हणून तुम्ही सांभाळले.
सांभाळा. हो हो.
बरं बरं, किती वर्ष झालं करताय?
हे अगोदर घोडा होता, गवळावर म्हशी, खिलार, आता बऱ्याच दिवसापासून वडल्यावर होते व्यवसायच म्हणायचे.
हा.
आमचं म्हणजे असं चालतच आलेलं आहे.
बरं, आता ही काळाच्या ओघात ही जरा थोडं कमी होत चाललंय खिलार, ह्याच्याबद्दल काय?
ह्याच्याबद्दल म्हणजे लोकांनी खिलार जनावर हे एक आयुर्वेदिक दवा औषध म्हणून सुद्धा पाळलं तर चांगलं होईल.
हा हा.
ह्याचं गोमूत्र कुठल्या बी आजाराला उपयोगाला येते आणि खिलार ही आपल्याला महाराष्ट्राची शानच आहे एक, ही सांभाळायला पाहिजे, प्रत्येकाच्या दारात एक तरी असायला पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे.
बरं बरं, म्हणजे तुम्ही शेतकऱ्याला खुलं आव्हान करता की एक तरी गाय.
एक तरी गाय आपल्या दारात असावी.
बर.
एक याचा गोमूत्राचा एक मोठा फायदा आहे.
हा हा हा.
कुठल्या बी आजारावर नुसत्या ह्याला चिटकून जरी बसलं उठलं, ह्याचा श्वासोश्वास जरी माणसाकडे आला तरी ही आयुर्वेदिक दवा आहे म्हणावं लागेल.
हम्म.
हे इतकं खिलारचं महत्व आहे.
तर शेतकरी मित्रांनो, या मामानं अगदी अतिशय चांगल्या खिल्लारची माहिती दिलेली आहे. तर आपण जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. बघू शकताय कशा क्वालिटीचा आहे.
आढळल्या
तरी ह्याची उंची आता 4 फुटापर्यंत असेल.
होय. आता ही गाय मोहर लय मोठी होणार
पुढे लय जाऊन मोठी होणार.
पुढच्या वर्षी अलीकडे पलीकडं.
आता सध्याला 4 फुटापर्यंत उंची आहे.
हा, हे आता 5वा महिना आहे, 2 टायमाला पिते साहेब, 2 टायमाला पिते.
हम्म.
बाळ आहे अजून काही शेंग बघा एवढे एवढे, 2 टायमाला पिते,
हा, ह्याला बट्टा वगैरे काय तसला?
अजिबात काय नाही. बट ह्याचं कसं असतंय, ह्याचा महागडच्या मुळापासून ह्याची मागची पिढी बघितलं तर अशीच जन्माला येते ती वस्त्र.
हं, हं, हं.
आईचा इस्तार, बैलाचा वडिलाकडला इस्तार जर व्यवस्थित असेल आणि त्याचं ती शेतकरी ठरवूनच कुठल्या बेस्ता याला बैल भरावा मग वासरू चांगलं.
हम्म. म्हणजे आई वडील चांगले असले लेकर चांगले होते त्यातला प्रकार आहे.
निश्चित निश्चित निश्चित. हे तुकाराम महाराजांची मनच आहे, शुद्ध बीजापेटी फळ रसाळ गोमट, ह्या म्हणीप्रमाणे हे जर खिलारचं गमक आहे बघा.
फळे रसाळ गुण. हा, म्हणजे कुठल्याही पद्धतीचा बट्टा नाही, अगदी देखणं.
नाही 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 नाही. आणि त्याचं ती ठरवूनच करावं लागतं बाबा, ह्याला कुठल्या बेसचा बैल भरावा मग वासरू आपणाला चांगलं भेटेल. हे एक गणित आहे आणि सगळ्यांकडे गणित नसतं असं.
हा हा. बरं बरं, धन्यवाद मामा.
हां, बऱ्याच. हां, नमस्कार.
नमस्कार. सांगा मास मग. रामकृष्ण हरी माऊली.
जय हरी.
जय हरी. ही कुठल्या ब्रीडचा आहे?
हे धनगरी खिलारमध्ये मोडतंय.
कसला?
धनगरी खिलार.
धनगरी खिलार.
हां,
याचं काय वैशिष्ट्य आहे दादा?
ही सध्या रेसला पळतोय सर.
रेसला ही
हां, हे दोन्ही खांदे पब्लिकनं, दोन्ही खांदे पब्लिक. हे आम्ही विकत घेतला, पाहिलाच काय माहीत नाही एवढं. हां.
कितीला घेतला दादा?
पकड्याची.
हां,
कितीपर्यंत घेतलाय? कितीला?
हे मी आमच्या 36,000ला घेतलेलं आहे.
36,000. बारकं होतं काय?
बारका असताना घेतला.
आता दाताला कसं आहे?
आता दाताला दोन दात आहे.
दोन दात आहे. ह्याला काय देताय खुराक?
हां हां, खुराक डाळ, खपरी, गहूभुशी,
खुराक खायला? बर. डाळ कशी देताय?
उडदाची डाळ आहे.
उडीद डाळ.
हां,
बर, किती प्रमाण असतं?
प्रमाण ह्याला आहे सगळं मिळून एक शेरभर 1.5 शेर आहे.
अर्धा किलो.
रेसला कुठं कुठं नेलतं याला?
ह्याच्या आतापत्र 20-22 गटपास आहे आणि 10 फायनल आहे त्या.
20-22 गटपास मध नाही का साईड नाही?
हां,
कडाने पब्लिक न बिनजोड आहे त्या
नाही नाही, साईडनं बी आहे, मधनं बी पब्लिकनं बिनजोड आहे त्या दोन.
नवी दोन्ही खांदी पळतोय.
हो, मुंबईला दोन बिनजोड आहे त्या.
मुंबईमध्ये, बिनजोड बिनजोड आहे त्या.
मुंबईला दोन बिनजोड झाली त्या.
हां,
नंबरात कुठं बसलाय फायनलला?
बसला की
फायनलला 9-10 फायनल आहे त्याच्या.
9-10 फायनल आहे त्या.
9-10 फायनल आहे त्या.
कुठं कुठं फायनल झाले?
सिद्धेश्वर कुरोलीला 1 नंबर केलता, 2 नंबर बोशात आपल्या 1 नंबर केलता, गुटीला 4 नंबर केलाय.
सिद्धेश्वर करून
परत होळीच्या गावामध्ये 4 नंबर केलता व परत पिनूरला ओपनमध्ये त्या दिवशी सेमीला, म्हणजे मैदान झालं नाही, सेमीला बसला होता.
बरं, हे जे फळ बघण्यावरनं काय मागणी झाली का आतापर्यंत?
मागणी झाली 22 लाखापर्यंत मागणी झाली,
मागणी झाली की 22 लाखापर्यंत मागणी.
काय सांगताय, 22 लाख?
22 लाखापर्यंत मागणी झाली.
हां,
2 महिन्याचा करार याचा 5 लाख रुपयाला म्हणजे चाललंय बोलणं आता शेठ संघ.
बर, म्हणजे सोन्यापेक्षा भाव जोरात आहे याचा.
<laughs>
कुठल्या बैला संग पळवलाय?
ह्याला लय बैलांसंग पळलोय, मुंबई गुगली संघ पळलोय.
मुंबईला गुगली संघ पळाय.
मुंबईलाच त्याची मागणी आहे 2 महिन्याच्या करारासाठी.
हां,
2 महिन्यात कोणी मागितलाय तरी?
फडके आहेत, फडक्यांच्या मुलांनी, माझी चुलत म्हणजे पुतण्यानी, हा
हा,
ठीक आहे, मोबाईल नंबर नाव सांगा.
देवीश फडके म्हणून आहे ते.
दाताला कसा आता?
दुसरा
9834 61 31 84.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. पलीकडलं तुमचंच आहे?
हा, आमचं आहे.
चला.
नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार नमस्कार. रोपळे.
रोपळे.
हां,
किती महिन्याचा आहे?
ही एका वर्षाच्या आतला आहे.
एका वर्षाचा आहे. दाताला
नाही जात ना, आदत आहे.
आता जायचं.
हां,
कुठल्या ओळी पाहिजे आहे?
ही खपाण्याच्या वळूची पाहिजे
सोने सोने पाहिला चॅम्पियन आहेत पुण्यामध्ये,
पुण्याला चॅम्पियन आहे त्या ओळी पाहिजे आहे.
सोने खपाने.
बरोबर. हे काजळीमध्ये येत आहे.
काजळ्यामध्ये
कुठल्या मैदानाला नेलं आतापर्यंत?
पळाला की मैदानाला बी.
मैदानाला पण पळतो आणि आता इथं 2 नंबर केला.
2 नंबर केलाय तिथं आता वारीत.
हा 2 नंबर.
हां,
कुठल्या गटात?
आदत वा
आदत वासरात. कुठल्या खांद्यानं बोलतोय?
हे दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही खांदी. बरोबर. कुठं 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 नेलता आतापर्यंत त्याला?
हे त्या दिवशी आम्ही फक्त पेनूरला टाकला होता, पेनूरला गट काढला आणि सीमेला काय आम्ही सुटला नाही बारका.
हां हां.
उंची किती आहे दादा याची?
उंची 4.5 फूट, 5 फूट तरी येईल, 5.5 फूट येईल.
5 फूट. तुम्ही म्हणजे घरी सांभाळायला आहे का असं विकत आणलंय?
घरी सांभाळ,
नाही नाही, घरी सांभाळायला घरच्या घ्यायचं आहे.
घरच्या गाईच आहे का?
घरच्या घरी
बरं, कुठलं भरलं होतं ब्रेड याला?
हे पुणे चॅम्पियन जे आमच्या गावातला जिवळ आहे खपाले,
रोकडं.
बर, त्या वळूची पैदास आहे काय?
त्यांच्या वळूची पायदास आहे.
बरं, काय मागणी वगैरे होते का याला?
मागणी काय आमचा विकायचं काय तसं काय डोक्यात नाही.
नाही नाही, असू द्या की, पण तरी बी काय पर्यंत याची हे होईल?
मागणीमध्ये कोकणे म्हणून आहे तर मंचरचं, त्यांनी मागणी केली ती याला 2.5 लाख रुपयाची.
बर, 2.5 लाख रुपये.
हां
बरं, म्हणजे वर्ष आतला आहे अजून.
हां, वर्षाच्या आतला.
बरं बरं
बरं, आता ही पुढं तुम्ही कशासाठी वापरणार आहे?
आम्ही रेससाठी पण आहे आणि ब्रिडिंगसाठी पण.
ब्रिडिंगसाठी.
हां, नाही आता चालू करायला
कधी चालू करणार आहे ब्रिडिंगला?
अजून आदत आहे.
अजून लहान आहे ती, जो दात लावले हो.
लहान आहे.
बरं दादा, महत्वाचं एक विचारायचं होतं, ब्रिडिंगचं वासरू रेसला पळतं का?
पळतं की पळतं, काय सुद्धा प्रॉब्लेम येत नाही.
खरं का?
फक्त ब्रिडिंग जास्त करायचं नाही, थोड्याशा गाई.
बर बरं बरं, म्हणजे त्याची पैदास चांगली काढायसाठी तेवढ्या चार
पैदास चांगली
हा हा, तेवढ्या
गाई.
काढून पैदास काढायची.
पुरतं तेवढ्या पुरतं.
हा,
हां हां हां. ते तर बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की ब्रिडिंग लय केलं का पळत नाहीत बैल.
नाही नाही, आम्ही पैदास फक्त तयार करतोय.
नाही नाही, पैदाशीसाठी, आपल्या आपल्या पैदाशीसाठी.
बरं बरं, म्हणजे असं बाहेर कुठेही करायचं
नाही, बाहेर करू पण असं जास्त नाही, आठवड्यात नाही एखादं एखादं.
एखाद्या असं. बरं बरं, ह्याचा रेट काय होईल समजा भविष्यात?
नाही, आता काय त्याचं ठरवू शकतोय आपण.
नाही नाही, ब्रिडिंगचा रेट काय होईल?
आता बघू कसं पुढं मैदान जसं गाजवेल तसं.
बरं बरं, म्हणजे ह्याचं नाव लौकिक जसं होईल तसं ह्याचा रेट त्या ठिकाणी वाढणार आहे म्हणा.
हा,
काय नाव ठेवले?
बरं,
त्याचं रामू नाव आहे.
रामू आहे.
रामू.
रामू.
ठीक आहे.
ठीक आहे,
मोबाईल नंबर सांगा एकदा.
9834 61 31 84.
हां.
ठीक आहे, धन्यवाद दादा.